मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चार कंपन्याची चर्चा करणार आहोत. कदाचित ह्या चारही कंपन्या पुन्हा आपल्याला ह्या किमतीला मिळतील असं वाटत नाही. चार्टवरून असं दिसत आहे की इथून पुढे ह्या कंपन्या भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळवून देऊ शकतात. तर पैसे जरी आपल्याकडे कमी असतील, पैसे जरी असतील आपल्याकडे हजारात, तेच लावा बाजारात. पैसे जरी असतील आपल्याकडे हजारात, तेच लावा बाजारात. गोष्ट नाही ही खोटी, त्याचेच होतील कोटी. तुमचाही बसेल जम, फक्त धरा दम. ग्रोथ असलेल्या कंपनीत पैसा लावून पहा आणि जीवनभर निवांत राहा. मित्रांनो, थोडे जरी पैसे असतील, तुम्ही मार्केटमध्ये लावून बघा, ग्रोथ असलेल्या कंपनीमध्ये पैसा कसा बनतो हे तुम्हाला येणारा काळ दाखवून देईल. ह्या चारही कंपन्या आज आपण बघू, पण त्याच्या आधी मार्केट काय म्हणतं ते बघूया. आज बघितलं तर सेन्सेक्स 80,000च्या पुढं जाऊन बंद झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. 62 अंकाची वाढ आहे. 80,049वर हा सेन्सेक्स बंद झालेला आहे. निफ्टी 50 15 अंकाची वाढ आहे. त्याच्यानंतर निफ्टी बँक 14 अंकाची वाढ आहे. निफ्टी मिड कॅप 100 325 अंकाची वाढ आहे, 0.58%. शेअर बाजारात विक्रमी प्रक्रिया सुरूच आहे. गुंतवणूकदारांनी एका दिवसात 1.95 लाख कोटीचा नफा कमवला आहे. सेन्सेक्स 80,000च्या वर, फक्त 5 समभागांच्या जोरावर सेन्सेक्स 80,000 पार झालेला आहे. तर कोणते 5 समभाग आहेत, कोणते 5 शेअर आहेत, इथं बघा, आपल्याला इथं दिसेल. Reliance Industries, Bharti Airtel, SBI, Mahindra and Mahindra, ICICI bank यांचं कॉन्ट्रीब्युशन किती आहे? पाचच ह्यांचं 55%. ह्याच्या जोरावर आज सेन्सेक्स हा आपला 80,000च्या पुढं गेलेला आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर चार कंपन्या ज्या बघणार आहोत त्याच्यामध्ये हिंदुस्तान फूड 548वर ट्रेड करत आहे. आज जवळपास 5 टक्क्याची वाढ आपल्याला इथं पाहायला मिळते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त 6,088 करोडचं आहे. 67चा PE पाहायला मिळतोय. ROC 15.4 आहे. ROE 18.2 आहे. फेस व्हॅल्यू 2ची आहे. 30.8ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 63.8ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. डेप्ट टू इक्विटी 1.13, म्हणजे ह्या कंपनीवर कर्ज हे थोडंसं जास्त असलेलं आपल्याला पाहायला मिळते. EPS कंपनीचे इथून कंटिन्यू वाढलेले आपल्याला दिसत आहेत. मीडियन पी जो आहे 87.5चा, त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपल्याला दिसत आहे.
सेल्स जर बघितले तर 492 करोडचे सेल्स आहेत. मार्च 2019ला 492 करोड ते 2755 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि 772, 1400, 2000, 2500 आणि 2755 हे असे कंटिन्यू सेल्स वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रॉफिट बघा, 12 करोड, 22, 37, 45, 71 आणि 93. प्रॉफिटही कंटिन्यू वाढलेले. मागच्या 6 वर्षापासून सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचे कंटिन्यू वाढत आहेत. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा, डबल डिजिट आहे, चांगली आहे, हायर डबल डिजिट म्हणायला हरकत नाही. आणि 10 वर्षाचा 53 टक्क्याचा CAGR दिलेला आहे, 5 वर्षाचा 45 टक्क्याचा CAGR दिलेला आहे आणि 3 वर्षाचा 11 आणि एका वर्षाचा -3 आहे. इथं जर 3 वर्षाचा 11 आणि -3 नसता तर वरचे CAGR अजूनही वाढलेले पाहायला मिळाले असते. कारण प्रॉफिट 3 वर्षाचं 36% आहे, तर निदान CAGR 36च्या पुढं पाहिजे होता. चालू वर्षामध्ये 31% आहे, तर CAGR 31 टक्क्याच्या पुढं पाहिजे होता आणि तो जर असता तर वरचा CAGR इथं 10 वर्षाचा 60च्या पुढं गेलेला आपल्याला पाहायला मिळाला असता. म्हणजे ह्या कंपनीनं जर 58चा CAGR 10 वर्षात दिला तर 1 लाखाचे 10 वर्षात 1 कोटी बनवणारी ही कंपनी आहे. म्हणून थोडे जरी पैसे असले तरी मार्केटमध्ये लावा. पैसे जरी असतील हजारात तर लावा ते बाजारात, त्याचेच होतील कोटी, गोष्ट नाही ही खोटी. तर असे पैसे थोडे जरी असेल तर तुम्ही मार्केटमध्ये लावून बघा, पैसा हा 100% बनतो. रिझर्व बघा, 623 करोडचा आहे. कर्ज थोडंसं जास्त होतं, तर आपण पाहिलेलं आहे, 730 करोडचं कर्ज रिझर्वपेक्षा आपल्याला जास्त पाहायला मिळतं आहे. आणि ज्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट कंटिन्यू मागच्या 6 वर्षापासून वाढत आहे, अशी कंपनी आपल्याला 23.85 म्हणजे जवळपास 24 टक्क्याच्या डिस्काउंटवर मिळत आहे. अशा कंपनीत जर पैसा लावायचा नाही तर मग कोणत्या कंपनीत पैसा लावायचा? ही कंपनी 100% पैसा बनवणार. तुम्ही चार्ट बघू शकता, अशी चालते, खाली खाली थोडी आली, त्याच्यानंतर खूप मोठी वाढ पाहायला मिळते, पुन्हा थोडीशी डाऊन, पुन्हा वाढ, आता पुन्हा डाऊन, आता पुन्हा इथं वाढ येण्याची शक्यता आहे. म्हणून लिहिलं आहे चार्टमध्ये की कदाचित ही कंपनी पुन्हा आपल्याला 500ला मिळेल असं होणार नाही. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष द्या. इथं जर पाहिलं चार्टमध्ये तर क्लिअर कट दिसायला. हा जो रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स, हा सपोर्ट, हा सपोर्ट, इथं ब्रेकआउट झालं आणि त्याचाच सपोर्ट इथं घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. वीकली चार्ट असल्यामुळे ते लक्षात येत नाही. मी तुम्हाला दुसरा चार्ट दाखवतो. इथं बघा, डेली चार्ट केलेला आहे. डेली चार्टवर तुम्हाला इथे डेली चार्ट आहे. डेली चार्टवर लक्षात येईल, जिथं ब्रेकआउट झालं त्याचाच सपोर्ट घेऊन कंपनी आता वर निघालेली आहे, 550वर ट्रेड करत आहे. पुन्हा ही कंपनी पुन्हा तुम्हाला 480 किंवा 500ला मिळेल असं वाटत नाही. त्यामुळं जर ह्या कंपनीत गुंतवणूक करायची असेल तर सध्या तुम्ही गुंतवणूक करू शकता. अजूनही 25 टक्क्याचं जवळपास ह्या कंपनीमध्ये डिस्काउंट आहे, तर ह्या कंपनीचा तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे बर्जर पेंट.
513वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 0.45% फक्त वाढलेली आहे. 59,000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा PE 51.2 आहे, ROC 27.6, ROE 23.7, face value 1ची आहे, 35.7ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 75 टक्क्याची होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते, प्रमोटरची होल्डिंग. EPS बघू शकता, कंपनीचे EPS continue वाढत आहेत. इथून पाहिलं तर EPS वाढले, हे चार क्वार्टर वाढले नाहीत, पुन्हा हे चार क्वार्टर कमी झालेत, पण आता कंपनीचे EPS continue वाढलेले पाहायला मिळत आहेत. मागच्या एक वर्षापासून कंटिन्यू प्रॉफिट जनरेट करत आहे कंपनी आणि मिडियन PE जो आहे 75.5चा, त्याच्या खाली ट्रेड करत आहे. तुम्ही इथं बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की मिडियन PE ह्या लेवलला कुठंच नाही आहे, त्याच्या तिथं एक कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे आणि कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे सेल्स आहेत. 3227 करोडचे सेल्स 11,199 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 218 करोडचं 1170 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळते. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि स्टॉक प्राईस CAGR आहे, गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिला आहे, तर 3 वर्षात -9 आहे, एका वर्षातही -9 आहे आणि 10 वर्षात 19% आहे फक्त. आणि अशा कंपनीत आपण गुंतवणूक करत नाहीत. परंतु ह्या कंपनीचे प्रॉफिट जर पाहिले आपण तर 10 वर्षाचे 17%, 5 वर्षाचे 19%, 3 वर्षाचे 18%, म्हणजे आपल्याला त्याच्यापेक्षा इकडं जास्त CAGR मिळायला पाहिजेत, जे की मिळालेले नाहीत. म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. चालू वर्षामध्ये 36 टक्क्याचे प्रॉफिट ग्रोथ असूनही कंपनी -9 टक्क्यावर चालत आहे. म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंट मिळत आहे आणि डिस्काउंटवर खरेदी केली तर CAGR जरी आपले 10 वर्षाचे इथं 19% दिसत असेल तरी डिस्काउंटवर कंपनी खरेदी केली तर हे CAGR आपल्याला 30 टक्क्याच्या आसपास मिळू शकतात. म्हणून कधीही कंपनी डिस्काउंटवर खरेदी करावर माझा जास्त भर असतो की त्याच्यामध्ये आपला पैसा हा जास्त बनतो. रिझर्व जर बघितलं तर 5262 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर एक 753 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतं आहे. डिस्काउंट बघा, 27.84, जवळपास 28 टक्क्याचं डिस्काउंट कंपनीमध्ये पाहायला मिळते आपल्याला. पुढं बघू, चार्ट जर बघितलं तर लक्षात येईल चार्टमध्ये काय दिसतंय, तर हा सपोर्ट, हा सपोर्ट, हा सपोर्ट आणि ब्रेकडाऊन झालं होतं, त्याचंच ब्रेकआउट इथं झालं आहे आणि त्याचाच सपोर्ट घेऊन कंपनी पुढं चालली. चार्ट मोठा करून दाखवतो म्हणजे लक्षात येईल. आता डेली चार्ट केला आहे हा, तर डेली चार्टवर तुम्हाला लक्षात येईल, इथं खाली डेली चार्ट लिहिलेला आहे. इथं बघा, डेली चार्ट लिहिलेला आहे आणि कंपनी ब्रेकडाऊन करून खाली आली होती इथं, आता ब्रेकआउट करून वर गेली, त्याचाच सपोर्ट घेतला आणि तिथून आता वर निघालेली आहे. तर पुन्हा ही कंपनी आपल्याला 480ला मिळेल असं होणार नाही. आता कंपनी 513वर ट्रेड करत आहे. पुन्हा ही कंपनी 480 किंवा 500च्या खाली येईल असं होणार नाही, कारण 500च्या वरच इथं सपोर्ट त्या कंपनीला आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण आपण डिस्काउंटवर खरेदी करत आहोत.
त्याच्यानंतर सिरका पेंट, पेंट क्षेत्रातली ही दुसरी कंपनी 351वर ट्रेड करत आहे. आज 1.83% वाढलेली आहे. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 2000 करोडच्या आसपास आहे, 1923 करोड. स्टॉकचा P 37.4, ROE ROC 24.1, ROE 17.9, जवळपास 18. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 11.6ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 67.6ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS आपण बघू शकतो वाढलेले आहेत. मिडियन पी जो आहे 41.1चा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे आणि त्याचबरोबर हीच कंपनीसुद्धा आपल्याला जवळपास कर्जमुक्त आहे. ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट बघू. 32 करोडचे आहेत, 22 करोडचे सेल्स आहेत 2011ला, ते 312 करोडपर्यंत आलेत. 1 करोडचं प्रॉफिट 51 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला बर्जर पेंटपेक्षा हिची चांगली दिसते. कंपनी छोटी आहे, पण थोडंसं जरी प्रॉफिट वाढलं तर पटीमध्ये प्रॉफिट वाढल्या जात आहे. त्यामुळं 5 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ जी 15% आहे, 3 वर्षाची 46%, चालू वर्षामध्ये 12%. आणि कंपनीनं CAGR किती बनवून दिला आहे तर इथं बघा, 5 वर्षाचा 28%, 3 वर्षाचा 28% आणि चालू वर्षामध्ये -2%, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व जर बघितलं तर 254 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 0 करोडचं कर्ज. मागच्या 3 वर्षापासून कंपनीनं कर्ज घेतलेलं नाही, जे घेतलं होतं ते 13 करोड झिरो करून टाकलेलं आहे. म्हणजे ही एक चांगली गोष्ट आपल्याला पाहायला मिळते आणि ही कंपनी आपल्याला जवळपास 19 टक्क्याच्या डिस्काउंटवर मिळत आहे. 18.76%, जवळपास 19 टक्क्याच्या डिस्काउंटवर कंपनी आपल्याला मिळत आहे. आणि इथं चार्टमध्ये जर बघितलं तर वारंवार हा सपोर्ट घेऊन कंपनी वर चाललेली आहे आणि त्याचा सपोर्ट घेऊन आता वर निघालेली आहे. हा रेजिस्टन्स जवळपास 450च्या आसपास आहे. तिथपर्यंत कंपनीला जायला काहीही हरकत नाही. सध्या 349वर ट्रेड करत आहे. मोठं करून दाखवतो, डेली चार्ट केलेला आहे. हा डबल सपोर्ट तिनं घेतला आणि आता कंपनी वर चाललेली आहे. तर इथून कंपनी पुन्हा आपल्याला खाली मिळेल असं वाटत नाही, जो की 300 किंवा 300च्या खाली कंपनी येईल असं वाटत नाही. कंपनी 349वर ट्रेड करत आहे. ह्याही कंपनीमध्ये गुंतवणुकीची कदाचित ही शेवटची संधी असू शकते. कॅम्पस ॲक्टिव्हर ह्या कंपनीला तर मी 230-40च्या आसपास व्हिडिओ बनवला होता की कदाचित ही शेवटची संधी आहे कॅम्पसमध्ये गुंतवणूक करायची. आता 300वर आलेली आहे. आताही ह्या कंपनीमध्ये कदाचित ही शेवटची संधी असू शकते. 9000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळतंय. पी जर पाहिला तर 102चा आहे, ROC 16.7, ROE 14.9, face value 5ची आहे, मायनस प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते 23ची. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर 73.9, जवळपास 74ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. जे प्रॉफिट आपल्याला प्रॉफिट ग्रोथ मायनस जी दिसत होती ती याच्यामुळे दिसत होती. दोन क्वार्टर मायनस झाले, आताचं क्वार्टर मागच्या क्वार्टरपेक्षा थोडं प्लस आपल्याला पाहायला मिळतं आहे. मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला महाग मिळत नाही आणि ही कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते.
सेल्स जर पाहिले तर मार्च 2018पासूनचे सेल्स आहेत 410 करोड, 1448पर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 31 करोडचं 89 करोडपर्यंत आपल्याला पाहायला मिळते, जे की मागच्या वर्षी 117 करोडचं होतं. म्हणून आपल्याला प्रॉफिट ग्रोथ तिथं मायनस दिसत होती. इथं बघा, sales growth, profit growth double digit आहे. चालू वर्षामध्ये आपल्याला इथं मायनस आपण पाहिलेलंच आहे. इथं आपल्याला कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण 3 वर्षाचा 49%चा CAGR आहे. चालू वर्षी जी प्रॉफिट मायनस झाली त्यामुळे वरचेही आपल्याला मायनस पाहायला मिळत आहेत. तर इथं आपल्याला कंपनी आपला पैसा चांगला बनवून देऊ शकते, कारण कंपनी प्रॉफिट जनरेट करणारच आहे. अशा वेळेस कंपनीमध्ये पैसा लावला तर आपला पैसा बनू शकतो. रिझर्व बघा, रिझर्व आहे 499 करोडचं. कर्ज जर पाहिलं तर 178 करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. वरून डिस्काउंट किती आहे? 50%चं डिस्काउंट आहे. आपण ज्यावेळेस मागं पाहिलं होतं त्यावेळेस जवळपास 65%चं डिस्काउंट होतं, जेव्हा आपण चर्चा केली होती इथं. आणि तिथून आता कंपनी बरीच वर आलेली आहे, 300च्या जवळपास ट्रेड करत आहे. चार्ट जर बघितला तर बघा, ज्या स्पीडने इथं कंपनी पडू लागली ती स्पीड कमी होऊन अशी झाली होती. आणि वारंवार तुम्हाला इथं लक्षात येईल की हा सपोर्ट कंपनी घेऊन चालत होती आणि हा रेझिस्टन्स होता, तो इथं तिनं ब्रेकआउट झालेला आहे आणि तिथून आता कंपनी वर आलेली आहे 298वर. आता हा 300चा जो सपोर्ट होता लिस्ट झाली त्यावेळेसचा, हाच आता इथं रेझिस्टन्सचं काम करत आहे. तर तुम्ही 300च्या वर कंपनी जर गेली तर पुन्हा खाली येईल असं वाटत नाही. हा 300चा सपोर्ट होता, तोच इथं रेझिस्टन्सचं काम करत आहे. हा सपोर्ट आहे, तोच रेझिस्टन्स आहे. इथून वर ही कंपनी गेली, आजही 300च्या वर गेली होती, पण 300च्या वर क्लोज झाली नाही, 298वर क्लोज झालेली आहे. परंतु ही कंपनी खाली आली तरी पुन्हा ही कंपनी 220-30च्या आसपास येईल असं वाटत नाही, कारण हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट ती खाली आल्यानंतर घेऊ शकते. तर ह्या कंपनीमध्ये ही गुंतवणूकची कदाचित शेवटची संधी आहे. का म्हणतोय, पुन्हा तुम्हाला एकदा एक गोष्ट दाखवतो, मोठी करून दाखवतो. इथं बघा, कंपनी इथून जी कंटिन्यू वर निघालेली आहे, प्रत्येक कॅन्डल ही वर लागत आहे. आताच्या 3 दिवसाची विकली चार्ट आहे. इथं बघा, विकली चार्ट असूनसुद्धा 3 आठवड्यापासून कंपनीचे प्रत्येक कॅन्डल, 3 आठवड्यापासून प्रत्येक कॅन्डल ही वर लागत आहे. आता 300च्या जवळ येऊन ठेपलेली आहे. आता उद्याची कॅन्डल 300च्या वरच लागेल असं वाटत आहे, कारण ही जी कॅन्डल आहे पहिली हिरवी, त्याच्यापेक्षा हिची जी क्लोजिंग आहे त्याच्यावर हिची ओपनिंग आहे, ह्याची जी क्लोजिंग आहे दुसऱ्याची त्याच्यावर हिची ओपनिंग आहे. आता जी ह्याची क्लोजिंग आहे 298, त्याच्यावर हिची उद्याची ओपनिंग राहील असं वाटत आहे.
तर कॅन्डलवरून तर असं दिसतंय की उद्या एक मोठी कॅन्डल इथं कदाचित लागू शकते. तर लक्ष ठेवा, ह्या चारही कंपन्या चांगल्या आहेत, चारहीमध्ये पैसा बनवणाऱ्या आहेत. शेवटच्या संध्या कदाचित असू शकतात. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही चार्टवरून असं दिसतंय ते मी तुम्हाला सांगत आहे. आणि ह्या कंपनीवर तुम्ही अभ्यास करा. खरेदी किंवा विक्री करायचा निर्णय तुमचा जो आहे तो तुमचा स्वतःचा असावा. मी सांगतोय म्हणून तो निर्णय नसावा. तर ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, चर्चा करा आणि खरेदी करायची की नाही ते ठरवा. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.